नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवतोय डाळ वांग. इथं तुम्हाला दिसतच असेल मंडळी, छानपैकी चमचमीत आपलं डाळ वांग तयार आहे. याचे साहित्य आणि कृती आपण पाहूया. कढईमध्ये तेल छान गरम झालेलं आहे. तेलामध्ये आपण जिरे, मोहरी, हिंग, हळदीची फोडणी करतोय. छानपैकी खमंग अशी फोडणी आपल्याला करायची आहे. 1 चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, जिरे मोहरी तडतडले की आपण कढीपत्ता टाकूया. कढीपत्ताही छान खरपूस आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. चिरलेला कांदा आपण बारीक चिरलेला कांदा तेलामध्ये टाकूया. कांदा मऊसर आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे पहा, खूप छान चवीची भाजी होते मंडळी, ही करून पहा तुम्ही. वांग्याची भाजी तर आपण नेहमीच करतो, पण अशा प्रकारे केलेली भाजी सुंदर लागते. छान कांदा असा मऊसर परतून झाला आपला की आपण खोबरं लसूण, सुकं खोबरं लसूण आणि आल्याची पेस्ट टाकूया. त्याच्याबरोबरच आपण थोडीशी हिरव्या मिरचीची पेस्ट टाकूया. आणि हे मसाले आपल्याला खमंग परतून घ्यायचे तेलामध्ये. हे पहा, लसूण खोबरं जे आहे किंवा आलं आपण घेतलेलं आहे, छान खरपूस असं परतून घ्यायचं आहे. आता आपण पावडर मसाले टाकूया. अर्धा चमचा धणे जिरे पावडर टाकूया, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकू, तिखट मिरची पावडर, अर्धा चमचा गोडा मसाला टाकायचा आहे आपल्याला आणि अर्धा चमचा आपण आपले घरगुती मसाला टाकूया. आणि अशा प्रकारे हे सगळे मसाले आपल्याला परतून घ्यायचे. हे पहा, छानपैकी ह्या तेलामध्ये जे आपण फोडणी केलेली आहे कांद्याची, कढीपत्त्याची, त्याच्यामध्ये हे पावडर मसाले परतून घ्यायचे. छान हे मसाले परतत आले की आपण एक चिरलेला टोमॅटो टाकूया. पिकलेला टोमॅटो आपण बारीक चिरून घेतलेला आहे. हे पहा, आणि हा टोमॅटोही आपल्याला छान असा मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे मसाल्यामध्ये. हे पहा मंडळी, अशा प्रकारे वांग खूप छान होतं. वांगी करून पहा मंडळी, डाळ वांग सुंदर होतं. आता इथं आपण चण्याची डाळ वापरणार आहे भिजवलेली, त्याच्याऐवजी तुम्ही चणेसुद्धा अख्खे चणे वापरू शकता. चणे भिजत घालायचे आणि ते आता इथं पहा, मी 4 चमचे चणा डाळ भिजत घातली होती. एक 3 ते 4 तासासाठी डाळ आपण भिजवून घेतलेली आहे आणि ही डाळ आपण घालून वांग बनवतोय मंडळी. खूप छान चवीचं वांग होतं, करून पहा तुम्ही. आता ही डाळ छान मसाल्यामध्ये परतून झाली की आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी इथं 250 ग्रॅम वांगी घेतलेली आहेत मंडळी. त्याच्यासाठी एक 4 टेबलस्पून मी डाळ भिजत घातली होती, चणा डाळ 4 ते 5 टेबलस्पून. आता चवीनुसार आपण मीठ घालूया. मीठ घालून पुन्हा एकदा हा मसाला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला मसाला परतून झालेला आहे. आता आपण ह्या वांग्याच्या फोडी करून पाण्यामध्ये टाकून ठेवलेल्या होत्या. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला वांगं चिरून घ्यायचे, बारीक फोडी करायच्यात आपल्याला वांग्याच्या. आणि ह्या फोडी आता आपण छान परतून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे वांग करून पहा मंडळी, खूप छान होतं. आता इथं मी तुम्हाला सांगितलं चना डाळ जी आपण भिजवलेली घातली त्याच्याऐवजी आपण अख्खे चणेसुद्धा घालू शकतो. अख्खे चणे घालूनही ही भाजी खूप छान चवीची होते. सगळी भाजी आपल्याला ह्या पूर्ण मसाल्यामध्ये परतून घ्यायची. मसाले भाताबरोबर ही भाजी खूप छान चवीला लागते मंडळी. कधी मसाले भात केलात तुम्ही तर अशा प्रकारे भाजी करून पहा, सुंदर भाजी होते ही. आता आपण थोडंसं गरम पाणी टाकणार आहे भाजी शिजण्यापुरतं. हे पहा, गरम पाण्यामध्ये आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची. जेवढं पाणी आपल्याला आवश्यक आहे तेवढं टाकायचं. जर तुम्हाला पातळ भाजी करायची असेल तर पाण्याचं प्रमाण थोडं जास्ती ठेवा, पण इथं मी पातळ भाजी नाही करत आहे, भाजी मीडियम ठेवणार आहे आपण, जास्ती पातळ नाही आणि जास्ती सुकी पण नाही करायची आपल्याला. छान सुंदर अप्रतिम चवीची ही भाजी होते, करून पहा मंडळी. आता इथं जे नॉनव्हेज खातात त्यांनी जर इथं सुकट किंवा सोडे थोडेसे मूठभर टाकले तर ह्या भाजीला आणखीन चव येते. सुकी मच्छी जी असते, सुके सोडे किंवा सुकट जर टाकली डाळ वांग्यामध्ये तर खूप छान चवीला वांग होतं हे. आता इथं आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट एक अर्धी वाटी घातलेला आहे, छोटी अर्धी वाटी. आणि छान अशी भाजीला आपल्याला उकळी येऊन द्यायची. हे पहा, आता आपण गॅस कमी करणार आहे आणि झाकण ठेवून एक भाजी 5 ते 10 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहे. हे पहा, आणि अशा प्रकारे आपली डाळ वांग्याची भाजी तयार आहे मंडळी. अशा प्रकारे तुम्ही करून पहा. आता ही भाजी उकळते पण थंड झाल्यानंतर छान अशी तरी भाजीवरती येणार आहे आणि कलरही भाजीला छान येईल आपल्या. हे पहा, आणि अशा प्रकारे डाळ वांग करून पहा. आता ह्याच्यापेक्षा जर सुकी भाजी तुम्हाला करायची असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवा किंवा ह्याच्यापेक्षा जास्ती पातळ करायची असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्ती ठेवा. आणि अशा प्रकारे आपलं डाळ वांग तयार आहे मंडळी. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता आपण इथं सर्व करूया भाजी. हे पहा, छान चवीची भाजी भाकरीबरोबर, भाताबरोबर, सर्व प्रकारच्या भाकरीबरोबर खूप छान भाजी होते ही. करून पहा मंडळी. धन्यवाद.